तुमच्यावर जळणाऱ्या लोकांशी असे वागा, परत ते तुमच्या नादाला लागणार नाहीत. फक्त या गोष्टी लक्षात ठेवा. तुमची प्रगती अशा लोकांना अजिबात बघवत नसते. त्यामुळे ते वेगवेगळ्या मार्गाने तुम्हाला त्रास देण्याचा, विचलित करण्याचा प्रयत्न करत असतात. तुम्ही तुमच्या ध्येयापासून विस्कळीत कसे व्हाल आणि तुम्हाला जास्तीत जास्त मानसिक त्रास कसा होईल याच्याकडे त्यांचं लक्ष असतं आणि अत्यंत चातुरपणे तुम्ही त्यांच्या टार्गेटवर असता आणि असं वागण्यासाठी त्यांच्याकडे भरपूर रिकामा वेळ असतो. त्याचमुळे अशा वेळी तुम्ही शांत राहा, काहीच रिॲक्ट करू नका आणि स्वतःला अजिबात विचलित करू नका. त्यांना अपेक्षित असलेला तुमचा त्रास याबद्दल त्यांचा अपेक्षाभंग करा. नंतर तुम्हालाच कळून चुकेल की तुम्ही अस्वस्थ व्हावं म्हणून त्यांनी स्वतःला सेफ ठेवून तुमच्या मार्गांमध्ये अनेक विस्कळीत भिंती उभा केलेल्या होत्या. आता तुमचं काम फक्त एकच आहे, कालपेक्षा आज तुमच्या प्रगतीची रेषा कशी वाढेल याच्याकडे जास्त लक्ष द्या. तुम्ही जर या चार गोष्टी लक्षात ठेवल्यात तर तुम्ही तुमचं आयुष्य खूप मजेमध्ये जगू शकाल. 1. लोक निंदा त्यांचीच करतात जो जिवंत आहे. मेल्यानंतर तर माणूस कौतुकच करतो. तुमची जर कोणी निंदा करत असेल तर तो जीवनाचा भागच आहे. आपण जिवंत आहोत त्यामुळे हे होणारच असं समजा. फार लक्ष देऊ नका आणि आपलं कर्म आनंदाने करत राहा. 2. दुःखाचा विचार केला तर डोळ्यांना समोर असलेलं सुखसुद्धा दिसत नाही, कारण तुम्ही जे आत बीज पेरता त्याचंच फळ तुम्हाला बाहेर मिळतं. त्यामुळे दुःखाचा विचार करत बसण्यापेक्षा आता तुम्हाला दुःखातून बाहेर पडण्यासाठी पुढे काय करायचं आहे याचा विचार करा, म्हणजे तुमचं जगणं सोपं होईल. 3. फार हुशार माणूस प्रश्न निर्माण करतो आणि त्या प्रश्नांतच आयुष्यभर अडकून राहतो. साधासुधा समजूतदार माणूस कुठल्याच प्रश्नात न अडकता एक एक क्षण आनंदाने जगतो. तेव्हा अतिहुशारी आणि अतिप्रश्न निर्माण करण्याऐवजी जे समोर आलेलं आहे त्याला स्वीकारा, जे गेलेलं आहे त्याला सोडून द्या. 4. कोणतीही गोष्ट डिलीट करताना एका क्षणामध्ये डिलीट होते, पण डाउनलोड करताना मात्र त्याला वेळ लागतो. तोडणं फार सोपं असतं, पण त्याउलट जोडणं खूप अवघड असतं.
तेव्हा नातं तोडताना विचार करा. तुम्हाला जर हे विचार आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.